दोन लेकरांच्या आईनं प्रेम केलं आणि गर्भवती राहिल्याने गर्भपात करायला ती डॉक्टरकडे गेली, पण डॉक्टरच्या हलगर्जीपणाचा ती बळी ठरली. परंतु रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रियकराने ज्या शरीराचा उपभोग घेतला, मृत्यूनंतर मात्र तिच्या शरीराची इतकी मोठी अवहेलना केली की प्रत्येकजण अशा प्रेमाचा आणि प्रियकराचा तिरस्कार करू लागले. या प्रियकराने तिचा मृतदेह अंत्यविधी न करता थेट इंद्रायणीच्या प्रवाहात फेकून दिला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने तिचे दोन लहान मुले रडू लागल्याने त्यांनाही याच इंद्रायणीच्या पाण्यात फेकून दिले. हा धक्कादायक प्रकार सोमवारी बावीस जुलै रोजी सकाळी उघडकीस आला. समरीन निसार नेवरेकर वय पंचवीस आणि तिची दोन लहान मुले ईशांत आणि इजान अशी मृत्यू झालेल्या मायलेकरांची नावे आहेत. तसेच प्रियकर गजेंद्र दगडखैर राहणार वराळे मावळ असे नराधम प्रियकराचे नाव आहे. त्याचसोबत त्याचा मित्र रविकांत गायकवाड राहणार सावेडी अहमदनगर. गर्भपात करणारी एजंट महिला बुधवंत आणि अमर हॉस्पिटल कळंबोली येथील डॉक्टरांविरोधात प्र-, या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दगडखैर आणि त्याचा मित्र गायकवाड यांना पोलिसांनी अटक करून बेड्या ठोकल्या आहेत. पिंपरी पोलीस ठाण्यात महिला बेपत्ता झाल्याची तक्रार करण्यात आली होती. तळेगाव येथील घटना असल्याने पिंपरी पोलिसांनी ही तक्रार तळेगाव पोलिसांकडे वर्ग केली. तळेगाव पोलीस तक्रारीची चौकशी करत असताना सनसनाटी माहिती समोर आली. बेपत्ता असलेल्या समरीन नेवरेकर हिला सहा जुलै रोजी तिचा प्रियकर दगडखैर याने गर्भपात करण्यासाठी तिचा मित्र रविकांत गायकवाड याच्यासोबत कळंबोली येथे पाठवले होते. रुग्णालयात गर्भपाताचे ऑपरेशन सुरू असताना समरीनचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपीने आपसात संगनमत करून नऊ जुलै रोजी तिचा मृतदेह आणि तिची दोन लहान मुलांना वराळे येथे आणले. समरीनचे मूळ गाव अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे आहे. गर्भपात करण्यासाठी पाच जुलै रोजी ती दोन्ही मुलासोबत घराबाहेर पडली. आपण बारावी परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी अक्कलकोटला जात असल्याचे खोटे कारण तिने तिच्या घरच्यांना सांगितले. त्यानंतर आरोपी रविकांत सोबत ती कळंबोली येथे गेली. दिवसभरात तिने कुटुंबियाशी संपर्क साधला नाही. घरच्यांनी कॉल केला तरीही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे ती बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या आईने सहा जुलै रोजी पिंपरी पोलीस ठाण्यात दिली होती. इंद्रायणी नदीत फेकून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा आरोपीचा प्लॅन ठरला होता. त्यानुसार इंद्रायणी नदीत आरोपीने समरीनचा मृतदेह फेकला. मात्र आईला फेकल्याचे पाहून दोन्ही मुले मोठमोठ्याने रडू लागले. आपले बिंग फुटेल म्हणून नराधम आरोपीने दोन्ही मुलांनाही नदीत फेकून दिले. रात्री उशिरापर्यंत नदीमध्ये तिघांचे मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते.